नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वृषभ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य 13 ऑक्टोबर ते 19 ऑक्टोबर 2025. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या आठवड्यात वृषभ राशीचे जातक त्यांच्या आर्थिक स्थिरता, आरोग्य आणि स्पर्धेवर लक्ष केंद्रित करतील. तुमचा स्वामी शुक्र हा तुमच्या सुखस्थानात असल्याने तुम्हाला कौटुंबिक सुख आणि मालमत्तेशी संबंधित बाबींमध्ये समाधान मिळेल. आठवड्याच्या मध्यात सूर्य 17 ऑक्टोबरला तुमच्या 6व्या स्थानात प्रवेश करत आहे, ज्यामुळे तुमच्या प्रतिस्पर्धेवर विजय मिळवण्यासाठी आणि आरोग्याच्या बाबींमध्ये जास्त लक्ष देण्याची गरज आहे. दुसरीकडे शनी तुमच्या 10व्या स्थानात असल्याने तुमच्या करिअरमध्ये शिस्तबद्ध मेहनत आणि स्थिरता दिसून येईल. दिवाळीच्या पूर्वतयारीमुळे तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि आरामदायकता वाढेल. सोमवार 13 ऑक्टोबर 2025 चंद्ररास आहे मिथुन. उत्कृष्ट आर्थिक लाभ, वाणीत गोडवा आणि कुटुंबासोबत वेळ घालवाल. धनस्थानातील चंद्रामुळे तुमच्या आर्थिक बाबींना गती मिळेल. तुमची वाणी प्रभावशाली राहील, ज्यामुळे व्यावसायिक आणि कुटुंबिक दोन्ही ठिकाणी तुम्हाला लाभ होईल. अहोई अष्टमीमुळे संततीच्या कल्याणासाठी केलेले उपाय शुभ ठरतील. व्यवहारिक आणि स्थिर निर्णय घेण्यासाठी उत्तम दिवस. मंगळवार 14 ऑक्टोबर 2025 चंद्ररास आहे कर्क. धाडस, संवाद आणि छोट्या प्रवासासाठी उत्तम. पराक्रम स्थानातील चंद्रामुळे तुमचा आत्मविश्वास आणि शक्ती वाढेल. तुम्ही तुमच्या कल्पना इतरांसमोर स्पष्टपणे मांडाल. जवळच्या प्रवासाचे योग आहेत. मंगळ तुमच्या कामांना गती देईल. काम पूर्ण करण्याची तुमची क्षमता वाढेल. बुधवार 15 ऑक्टोबर 2025 चंद्ररास कर्कच राहील. लेखन आणि संवादाच्या कामांसाठी सर्वोत्तम. पुष्य नक्षत्राच्या शुभ प्रभावामुळे तुमच्या संवादात स्थिरता आणि प्रभाव दिसून येईल. व्यवसायात जुने अडथळे दूर होतील. धाडसी आणि नियोजनबद्ध कृतीने तुम्ही तुमच्या लक्ष्याकडे वाटचाल कराल. छोटी गुंतवणूक करण्यासाठी विचार करा. गुरुवार 16 ऑक्टोबर 2025 चंद्ररास कर्कच राहील. भाऊ बहिणीशी संबंधात सहानुभूती ठेवा. आश्लेषा नक्षत्राचा प्रभाव तुमच्या भावनात्मक स्तरावर थोडी गुंतागुंत निर्माण करू शकतो. कामाच्या ठिकाणी शांतपणे आणि तपशीलवार काम पूर्ण करा. 17 ऑक्टोबरला सूर्य तुमच्या 6व्या स्थानात प्रवेश करत आहे, त्यामुळे प्रतिस्पर्ध्यांवर लक्ष केंद्रित करा.
शुक्रवार 17 ऑक्टोबर 2025, रमा एकादशी आणि वसुबारस. चंद्ररास आहे सिंह. कौटुंबिक सुख, वाहने आणि मालमत्तेसाठी उत्तम. सूर्य आज सहाव्या स्थानात प्रवेश करत आहे. सुखस्थानातील चंद्रामुळे तुम्ही घरात आणि कुटुंबात आनंद अनुभवाल. सूर्य सहाव्या स्थानात आल्यामुळे तुम्हाला शत्रूवर आणि आजारपणावर विजय मिळवण्यासाठी ऊर्जा मिळेल. रमा एकादशीमुळे आध्यात्मिक आणि वसुबारसमुळे कौटुंबिक समृद्धी येईल. नवीन वाहन खरेदीचा विचार करू शकता. शनिवार 18 ऑक्टोबर 2025, धनत्रयोदशी धनतेरस. चंद्ररास सिंहच राहील. कौटुंबिक आनंद आणि आर्थिक स्थिरता वाढवण्यासाठी उत्तम. धनत्रयोदशीचा हा दिवस तुमच्यासाठी प्रचंड शुभ आहे. तुमचा स्वामी शुक्र सुखस्थानात असल्याने आणि शनी मंगळ कर्मस्थानात असल्यामुळे तुम्हाला स्थिर आणि मोठा आर्थिक लाभ होईल. मालमत्ता, सोने किंवा वाहनामध्ये गुंतवणूक करणे उत्कृष्ट ठरेल. घरात आनंदी वातावरण राहील. जोडीदारासोबत सुसंवाद साधाल. खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा. नोकरीमध्ये स्थिरता आणि समाधान मिळेल. धन्वंतरीच्या कृपेने आरोग्य चांगले राहील. रविवार 19 ऑक्टोबर 2025, चंद्ररास आहे कन्या. प्रेम, सर्जनशीलता आणि नवीन कल्पनांसाठी उत्तम. दिवाळीच्या पूर्वसंध्येला तुम्ही कौटुंबिक आणि सामाजिक उत्सवात व्यस्त असाल. प्रेमस्थानातील चंद्रामुळे प्रेमसंबंधामध्ये गोडवा येईल आणि सर्जनशील कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. विद्यार्थ्यांसाठी हा दिवस उत्कृष्ट आहे. आर्थिक नियोजन आणि कौटुंबिक जबाबदाऱ्यांवर लक्ष केंद्रित करा. प्रेमसंबंधात सकारात्मकता आणि रोमॅन्स राहील. मानसिक शांतता मिळेल. गुंतवणुकीच्या चांगल्या संधी मिळतील. या आठवड्यामध्ये स्थिरता आणि सुंदरता तुमचे सामर्थ्य आहे. तुम्ही तुमच्या मेहनतीने करिअरमध्ये मोठी प्रगती कराल, पण कामाच्या ताणामुळे आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. व्यवहारिक दृष्टीने आर्थिक निर्णय घ्या. यश तुमचेच आहे. हा आठवडा तुमच्या करिअर आणि आर्थिक जीवनात स्थिरता घेऊन येत आहे. कौटुंबिक जीवनाचा आनंद घ्या आणि दिवाळीच्या उत्साहात नवीन मालमत्ता किंवा गुंतवणुकीचा विचार करा. तुमचा हा आठवडा शुभ जावो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना व कुटुंबाला शेअर करा. पुढील आठवड्यात पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.